सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिनांक सव्वीस जुलै आणि आज सत्तावीस जुलै. काल दिवसभरातील अपडेट आणि आज सकाळच्या साडेसातपर्यंतच्या अपडेट या तुमच्यापर्यंत जवळजवळ अठ्ठावीस ते तीस अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की अशाच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अशाच पद्धतीनं भेटत राहील. सो पहिला सुरुवात करूया आपण मुंबई पोलीसपासून. ते मुंबई पोलीसच्या दोन तीन अपडेट आहेत. अमरावती ग्रामीणचे एक अपडेट आहे, एस आर पी एफ तेरा, एस आर पी एफ अकरा, रायगड आहे, परभणी आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे आहे, ठाणे आहे, नागपूर आहे, एस आर पी एफ तीन जालना आहे, एस आर पी एफ तीन जालनाचे दोन अपडेट आहेत, ठाणे शहर आहे, अमरावती परत एकदा, गडचिरोली, सिंधुदुर्ग, अकोला जिल्हा, एस आर पी एफ नऊ, एस आर पी एफ अकरा, एस आर पी एफ आठ दोन वेळा, एस आर पी एफ सहा, एस आर पी एफ पाच आणि एस आर पी एफ चार, एस आर पी एफ एकोणीस अशा पद्धतीनं जवळजवळ तीस अपडेट असणार आहेत चौदा ते पंधरा जिल्ह्याच्या. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन कालची दिवसभरातील तुम्हाला सकाळी पोच होते प्रामाणिकपणे. सो पहिला मुंबईला सुरुवात करूया. काल दिवसभरात जवळजवळ बावीसशे मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे मुंबईला जे चालू आहे तिथंपर्यंत. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ बघायला गेलं तर एक शंभर एक विद्यार्थी फक्त अबसेंट होते दोन्हीकडे, बाकी कंटिन्यू ग्राउंड चालू आहे. भर पावसामध्ये सुद्धा ग्राउंड चालू आहे मुंबईच्या बाबतीत. ओके, सो मुंबईची अपडेट तुम्हाला मी सांगितलेली आहे. आज दिवसभरात I think जवळजवळ मुलं सतरा ते सतराशे आणि तीन हजार दोनशे अशा पद्धतीनं आज फायनल डेट जे आहे त्या दिवसभरामध्ये जवळजवळ चार हजार मुलांचं फिजिकल, मुलं मुली मिळून मुंबई पोलीस चालकचं सांगतोय हे पूर्ण होणार आहे. आणि आज सकाळी पाच वाजल्यापासून हे सगळं जे आहे त्यांचं प्रवेशपत्र चेकिंग असेल, नंतर त्यांची हाईट आणि मुलांसाठी चेस्ट मेजरमेंट असेल आणि मुलींसाठी हाईट मेजरमेंट, अशा पद्धतीनं आज सकाळी पाच वाजल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. सो पुढे जाऊयात आपण. महत्त्वाचं म्हणजे अमरावती ग्रामीण पोलीस शिपाईचं अठ्ठावीस सातला पेपर होणार आहे लेखीचा. अमरावती ग्रामीण पोलीस शिपाईचा अठ्ठावीस सातला पेपर होणार आहे, त्यामुळं अकरा वाजता हजर राहायला सांगितले. अकरा वाजता पेपर होणार आहे, पण एक नोटीस काढलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ग्राउंडच्या अगोदर तीन तास तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. ग्राउंडच्या अगोदर तीन तास उपस्थित राहायचं आहे. लक्षात घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळीकडेच ग्राउंड मॅक्झिमम करून जास्तीत जास्त करून आता अठ्ठावीस तारखेला काही सत्रामध्ये लेखी परीक्षा होणार आहे. त्यांना विनंती आहे एक दिवस अगोदर जाऊन सेंटरच्या जवळ काय मिळत असेल तर तिथं राहण्याचा प्रयत्न करा, कारण की पाऊस जोरात आहे. तिथं जर जाता आलं नाही तर मग कोणतंच तुम्हाला पेपर देता येणार नाही आणि पेपरला दुसरी संधी भेटत नाही. आत्ताच सांगतोय, पेपरला म्हणाल तुम्ही ग्राउंडला दिली म्हणून पेपरला द्या, अजिबात नाही आहे. तसं कुठलंही कुठलीही अनाउन्समेंट नाही आहे, सूचना पण नाहीत, समजलं? सो पेपर चुकवू नका अजिबात. नंतर एस आर पी एफ तेरा गडचिरोलीची निवड यादी व प्रसिद्ध यादी ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ तेरा गट क्रमांक तेरा गडचिरोलीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. नंतर एस आर पी एफ अकरा नवी मुंबई, एस आर पी एफ अकरा नवी मुंबईचं पोलीस मैदानी चाचणीचे गुणपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबई पोलीस मैदानी चाचणीचे गुणपत्रक हे प्रसिद्ध झालेलं आहे. नंतर पुढचे अपडेट आहे रायगड पोलीस शिपाई शेवटची संधी देण्यात आलेली होती रायगड पोलीस शिपाईबद्दल. मुलांना एकोणतीस तारीख आणि मुलांना तीस तारीख दिलेली आहे. ऑफिशियल परिपत्रक सुद्धा आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. रायगड पोलीस भरतीमध्ये एकोणीस जूनपासून ते शेवटी सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत शेवट होतं, सत्तावीस तारीख सत्तावीस तारखेपर्यंत ज्या ज्या मुलांचं डबल ग्राउंड असेल किंवा काही कारणास्तव जाता आलं नसेल अशा मुलांसाठी मुले एकोणतीस तारखेला शेवटची संधी आणि मुलींना तीस तारखेला शेवटची संधी आहे याची नोंद घ्या. त्यामुळे ह्या दोन दिवसामध्ये मुला मुलींनी ज्यांना जमलं नाही त्यांनी जायचं आहे. नंतर परभणी जिल्हा पोलीस जे आहे, परभणी जिल्हा पोलीस निवड यादी व प्रतीक्षा यादी शिपाईची ही प्रसिद्ध झालेली आहे. परभणी जिल्हा पोलीस निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. नंतर पुढचे पुढचे अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर चालक पोलीस साठी एकाच दहा प्रमाणात लेखीसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांची यादी ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगर चालक पोलीस साठी एकाच दहा प्रमाणात जो रेशो असतो त्या प्रमाणात मुलांची निवड करून ती यादी ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही बघून घ्यायची आहे. पुढची अपडेट आहे पुणे ग्रामीण पोलीससाठी सव्वीस सातचे मार्कलिस्ट सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे. सव्वीस सात ग्रामीण पोलीसची फिजिकल झालेली होती आणि ती सव्वीस सातची मार्कलिस्ट जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे ठाणे ग्रामीण चालक पोलीस मैदानी शेवटची संधी जी आहे, ठाणे ग्रामीण चालक पोलीस मैदानीसाठी शेवटची संधी जी आहे ती सत्तावीस सात आहे, म्हणजे सत्तावीस तारखेला शेवटची संधी आहे. नागपूर ग्रामीण पोलीस सुधारित उत्तर तालिका प्लस मार्कलिस्ट दोन्हीही प्रसिद्ध झालेले, तेवढं लक्षात ठेवायचं. नागपूर ग्रामीण पोलीस सुधारित उत्तर तालिका प्लस मार्कलिस्ट असे दोन्हीही ऑफिशियल प्रसिद्ध झालेले आहेत, तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. नंतर पुढचा अपडेट आहे एस आर पी एफ गट क्रमांक तीन जालनासाठी लेखीसाठी पात्र यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. S R P F group क्रमांक तीन जालना लेखीसाठी पात्र यादी ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. परत पुढचे अपडेट त्याच गटाचे आहे, एस आर पी एफ तीन जालना मैदानी कट ऑफ जो आहे तो ऑफिशियल लागलेला आहे, मैदानी कट ऑफ जो आहे तो ऑफिशियल लागलेला आहे. नंतर पुढचे अपडेट आहे ठाणे शहर पोलीस सत्तावीस सातची जी हे होती मैदानी, ती कॅन्सल होऊन ती दोन ऑगस्टला होणार, एवढं लक्षात ठेवायचं. ठाणे शहर पोलीसची अपडेट सांगतोय महत्त्वाची. सत्तावीस सातची फिजिकल कॅन्सल होऊन ती दिनांक दोन ऑगस्टला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर पुढची अपडेट आहे अमरावती ग्रामीण कट ऑफ जो आहे चालकचा मैदानी, चालकसाठी मैदानी अमरावती ग्रामीण कट ऑफ ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे, तुम्ही तो बघून घ्यायचा आहे. पुढची अपडेट आहे गडचिरोली जिल्हा पोलीस दलामध्ये किंवा गडचिरोली जिल्हा पोलीसमध्ये जी काही लेखी परीक्षा आहे ती अठ्ठावीस सातवा म्हणजे अठ्ठावीस सातला होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सकाळी आठ वाजताचं टायमिंग आहे. गडचिरोली जिल्हा पोलीस लेखीसाठी जे काही लेखी परीक्षा आहे त्याची टायमिंग आहे ती सकाळी आठ वाजताची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. अठ्ठावीस जुलैला त्याचा पेपर होणार आहे. नंतर पुढची अपडेट आहे सिंधुदुर्ग चालक पोलीस. सिंधुदुर्ग चालक पोलीस एकाच दहा प्रमाणात जे काही पात्र यादी आहे लेखीसाठी ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. सिंधुदुर्ग ग्रामीण पोलीस सॉरी सिंधुदुर्ग चालक पोलीस लेखीसाठी एकाच दहा पात्र जे यादी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. नंतर पुढचे अपडेट आहे अकोला जिल्हा पोलीस उत्तर तालिका. अकोला जिल्ह्याची जे काही पोलीस शिपायाची उत्तर तालिका आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही ती बघून घ्यायची आहे, म्हणजेच अँसर की प्रसिद्ध झालेली आहे. नंतर एस आर पी एफ गट क्रमांक नऊ अमरावती एकाच दहा प्रमाणात जे काही लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांची यादी ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे एस आर पी एफ गट क्रमांक नऊ अमरावतीची. नंतर पुढची अपडेट आहे एस आर पी एफ अकरा नवी मुंबई. एस आर पी एफ अकरा नवी मुंबईची मैदानी चाचणीची गुणपत्रिका जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक अकरा नवी मुंबई मैदानी चाचणीकरता गुणपत्रक जे आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेले आहेत. नंतर पुढची अपडेट आहे एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई लेखी परीक्षेसाठी पात्र यादी जी आहे ते एकाच दहा प्रमाणात रेशो असलेली ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबईची लेखी परीक्षेसाठी पात्र यादी जी आहे एकाच दहा प्रमाणात ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढची अपडेट आहे ती म्हणजे एस आर पी एफ गट क्रमांक आठ कट ऑफ जो दिलेला आहे, कट ऑफ प्लस मैदानीचा मैदानीचा कट ऑफ जो आहे तो एस आर पी एफ आठचा तो ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एस आर पी एफ आठ कट ऑफ मैदानीचा प्रसिद्ध झालेला आहे. नंतर एस आर पी एफ सहा धुळे पंचवीस सातच्या मैदानी चाचणीचे मार्क जे आहेत पंचवीस तारखेला जे हे झालेले होते फिजिकल, त्याचे मैदानी चाचणीची मार्कलिस्ट आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. आता एस आर पी एफ पाच दौंड गट क्रमांक पाच दौंड लेखी प्लस मैदानी चाचणी याचा दोन्हीचा एकत्रित कट ऑफ हा ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंडचा लेखी प्लस मैदानी चाचणीचा कट ऑफ जो आहे तो ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढची अपडेट आहे ती म्हणजे एस आर पी एफ चार नागपूर लेखीसाठी निकाल लागलेला आहे. एस आर पी एफ गट क्रमांक चारचा नागपूरचा लेखीचा जो हे आहे निकाल जो आहे तो ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे. त्याच पद्धतीनं पुढची अपडेट आहे एस आर पी एफ एकोणीस कुसडगावचं मैदानी प्लस लेखीचा जो निवड यादी आहे ती प्रसिद्ध झालेली, एवढं लक्षात ठेवायचं. लेखी प्लस मैदानीची निवड यादी ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. आता हे जवळजवळ एक चौदा ते पंधरा जिल्ह्यांचे जे काही जवळजवळ तीस अपडेट होत्या ते तुमच्यापर्यंत काल दिवसभरातले आणि आज सकाळी साडेसात वाजूपर्यंतच्या, त्याच्यामध्ये मुंबई, रायगड, पुणे, ठाणे सगळेचे सगळे जे आहे, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, बाकी सगळंच तुम्हाला अपडेट मी दिलेले आहे. आता थोड्याच दिवसांमध्ये लेखीची पेपर चालू होतील. महाराष्ट्रामध्ये मान्सूननं धुमाकूळ घातलेला आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यांच्या ज्यांच्या लेखीसाठी निवड झाल्या त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पण त्यांना एक सूचना पण देतोय की तुम्ही एक दिवस अगोदर जाऊन लेखीसाठी तिथं राहण्याची व्यवस्था तुम्ही स्वतः करा. पाऊस वाढला, सर जमलं नाही, पोहोचता आलं नाही, मी काय करू, मी फोन केले त्यांनी उचललं नाहीत वगैरे वगैरे, असलं काही चालत नाही, लक्षात घ्या. लेखीला नो एक्सक्यूज आहे. ग्राउंडला पावसाच्या स्थितीमुळं परत संधी दिली गेली, पण लेखीला परत संधी भेटत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे लेखीसाठी जे काही महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी सांगितले त्याच्याकडे लक्ष द्या. दोन दोन तीन तीन तास अगोदर त्यांनी उपस्थित राहायला सांगितले. त्याचं मिनिंग असं आहे की तुम्हाला लेटर हे काढूनच प्रवे एक परिपत्रक काढूनच त्यांनी सांगितलेलं होतं. उद्या काही कंडिशन झाली तयार तर ती हात वर करतात, लक्षात ठेवा. तुमच्या एका दोघांसाठी परत तिथं आलेल्यांच्या सगळ्यांची परीक्षा कॅन्सल होत नाही. लेखी परीक्षा ही आत हॉलमध्ये असते, पावसाचा इफेक्ट त्याच्यावरती काही होत नाही, लक्षात ठेवायचं. फक्त येता जाता विद्यार्थ्यांना त्रास हा होतो आणि तो होणारच, पावसाळे दिवस आहेत. त्यामुळे त्यांनी सरळ सरळ सांगितले की तीन तास अगोदर उपस्थित राहा. पण लक्षात घ्या, तुम्हाला एक दिवस अगोदर उपस्थित राहा म्हणून मी सांगतोय. एकदम निवांत माइंडनं फ्रेश होऊन अगदी जे काही तुम्ही केला इथून मागं लेखीसाठी ते सगळं तुम्हाला रिव्हिजन करून तुम्हाला जाता येईल, समजलं. तुम्ही जर ट्रॅव्हलिंगमधनंच गेला, दहा वाजता पोहोचलाय, अकराला पेपर दिलाय दगदगीनं, तर तुम्हाला शंभरपैकी पन्नास सुद्धा पडणार नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हा इफेक्ट शंभर टक्के होतोय. त्यामुळे तुम्हाला सजेस्ट करतोय की तुम्ही एक दिवस अगोदर लेखीसाठी उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेखी सोपी जाईल, समजलं. त्याचबरोबर ज्या ज्या मुलांचं इतर जिल्ह्यामध्ये सिलेक्शन यादी पण झालेले आहेत, निवड यादी पण प्रसिद्ध झालेले आहेत, त्या त्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी हक्कानं मेसेज करा टेलिग्रामला की सर माझं सिलेक्शन झालं म्हणून. ओके, सो ह्या ज्या अपडेट आहेत त्या अपडेट तुमच्यापर्यंत मी दिलेल्या आहेत. याचा पुढचा व्हिडिओ जो आहे ते मुंबई पोलीस भरतीबद्दल महत्त्वाचा येणार आहे थोड्याच वेळामध्ये. सो खूप महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर डेली एक तीस चाळीस प्रश्नांचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये चालू घडामोडीच्या आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या आणि राज्य लेवलच्या एक तीस ते चाळीस डेली क्वेश्चन सकाळ संध्याकाळ घेण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. कारण मुंबई पोलीस असू दे किंवा कुठलीही पोलीस भरती असू दे किंवा फॉरेस्ट असू दे किंवा कुठली पण असू दे, त्याच्यामध्ये चालू घडामोडी मुलांमध्ये भीती आहे, कारण की त्याला लिमिट नाही की कुठलं काय येईल काय सांगता येत नाही. त्यासाठी आपला हा प्रयत्न असणार आहे. सो चालू घडामोडीसाठी डेली एक आपलं लेक्चर असणार आहे, ते आपण सुरुवात करतोय. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूयात थोड्याच वेळात मुंबई पोलीसच्या अपडेटमध्ये. इथंच थांबतोय, धन्यवाद.